नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर जो स्क्रीनवर प्रश्न असेल हा प्रश्न M P S C combine दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न पहा कसा सोडवायचा. एका माणसाने बँकेकडून दसा दसे बारा टक्के सरळ व्याजाने कर्ज घेतले. तीन वर्षानंतर त्याने रुपये पाच हजार चारशे रुपये सरळ व्याज फेडले, तर त्याने घेतलेल्या कर्जाची रक्कम किती? पहा हा फॉर्म्युला आहे. पहा, सिम्पल इंटरेस्ट बरोबर पी एन आर छेदामध्ये शंभर. सिम्पल इंटरेस्ट किती आहे? पाच हजार चारशे. हे पाच हजार चारशे बरोबर पी आपल्याला काढायचं आहे. गुणाकारामध्ये एन नंबर ऑफ आहे किती? तीन, तीन वर्ष, बारा टक्के व्याज आहे, छेदामध्ये शंभर. आता इथं जागा पुरत नसल्यामुळे आपण नेक्स्ट स्लाईडवर याची एक्सप्लेनेशन पाहू. पहा किती आहे? पाच हजार चारशे बरोबर पी गुणाकारामध्ये तीन गुणाकारामध्ये बारा छेदामध्ये शंभर. आता आपण एक मिनिटाचा क्लच कलर चेंज करू मित्रांनो. हे पहा किती आहे. आता याचा तिरकस गुणाकार करू आपण सर्वात पहिले तर पाच हजार चारशे गुणाकारामध्ये शंभर छेदामध्ये तीन गुणाकारामध्ये बारा बरोबर पी. आता पहा तीन एक तीन, तीन एक तीन, दोन, तीन आठ चोवीस, बारा एक बारा, बारा एक बारा, उरले किती? सहा, बारा पंचे साठ आणि हा एक शून्य. आता दीडशे गुणाकारामध्ये शंभर बरोबर किती? किती? पंधरा हजार रुपये. पंधरा हजार रुपये, ऑप्शन क्रमांक तीन. हा पहा, हा प्रश्न इतका सोपा होता. आता हा प्रश्न तुम्ही म्हणसाल हा प्रश्न इतका किंवा लॉंग मेथडनं कसं काय सोडवला, तर हा प्रश्न मी तीस ते चाळीस सेकंदात सोडू शकतो, पण ते प्रश्न सोडवायला फक्त ते मलाच समजेल, तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे हा प्रश्न मी थोडा लॉंग मेथडनं सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर आवडला असाल तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.